तर इकडे आता माझा सत्तू भाजून झालेला आहे. आणि तर इकडे प्रगतीला तिच्या स्कूलमध्ये 15 ऑगस्टला वेअर करायसाठी पाहिजे होती ती म्हणजे साडी व्हाईट कलरची आणि त्यासाठी आम्ही आलेलो आहोत एका शॉपमध्ये आणि खरंच खूप छान इथे साड्या मिळतात. पुढे व्हिडिओ नक्की बघा.
सकाळ सकाळ शुभ सकाळ. कसं काय मंडळी, मजेत ना? मजेतच असायला हवं. मी प्रतीक्षा शुभ सकाळ माऊलीमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत करते. तर उद्या जी आहे नागपंचमी आणि आजचा आपला ब्लॉग खूप लेट होणार आहे, कारण मागच्या ब्लॉगमध्ये मी जशी बोलली भरपूर कामं आहे आणि आमच्या घरी नागपंचमी महाशिवरात्र म्हणजे खूप जास्त महत्त्व आहे, कारण आमच्या घरी कुलदेवता म्हणून शंकरजीच आहे, झुलाल बाबा म्हणून आहे, पण पहाडीतलेच आहे पूर्ण शंकराचं जे पूर्ण पहाडीतले जे आपले भोले बाबा शंकरजी आहेत तर तेच आमचे एक घरी पूर्ण देवच असल्या घरी पूर्ण देव आहे आमचे. आणि वरून बाबा पण कसणी करत होते 6 महिन्याची. तर म्हणजे ते कोणाला कसणी समजत नसेल पण माहिती आहे, सर्वांना माहिती आहे. पण जे आपण 1.25 महिन्याचं 16 वैरं करतो नागद्वारवरून आल्यानंतर, तर तेच 6 महिने करतात. तर त्यामुळे जास्तीच महत्त्व वाढते या दिवसाला. तर चला मग करूया नवीन दिवसाची नवीन सुरुवात. आणि आज आपल्याला जायचं आहे प्रगतीसाठी साडी घ्यायची आहे. ती मला 1 तारखेपासून म्हणत आहे की मीशोवरून साडी बघ बा, की म्हणजे ना कॉटनची 15 ऑगस्टसाठी. तर मलासुद्धा वेळ नाही पाहण्यासाठी. मी म्हटलं ठीक आहे पाहते, तुला सेंडसुद्धा करते लिंक, पण तुझ्या तरी लक्षात येईन का? ती म्हणाली तू फक्त बघ 4-5 साड्या ज्या चांगल्या वाटतील आणि मग मला शेअर कर, मग नंतर मी एखादी बघून डिसाईड करते. तर मग मीच विचार केला की ठीक आहे पाहते, पण मलाच फुरसत नाही, मलाच वेळ नाही पाहण्याची आणि तिला तर त्याच्यापेक्षा नाही आहे. सकाळपासून आपले कामं करून शाळा, शाळानंतर आपली ट्युशन, ट्युशन घरी येते 8 वाजता, त्यानंतर स्कूलचे पेपर काढणं, भरपूर काही कामं आहे चालू आता तिच्या मागे पण. तर म्हणूनच आता तर ती म्हणाली की जाऊ दे आता ऑनलाईन, आधी ब्लाऊज पण शिवून झालं पाहिजे. तर चल मग आता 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 जर आपण ऑनलाईन मागवली तर येईपर्यंत आणखी 4-5 दिवस जातीलच. तर म्हणून ती म्हणाली की चल तिकडून येता येता तू पण तिकडून 5 वाजता येते आणि मी पण शाळेतून 4 वाजता येतो, तर तो वेळ आहे 1 तासाचा, आपण साडी पाहू. मग आज आपल्याला करायचं आहे सत्तू आणि आज गुरुवार असल्यामुळे भरपूर दळणं राहणार आहे चक्कीवर. आता आपल्याला जे काही म्हणजे काल बुधवार होता, काल चक्की बंद होती, त्यामुळे आज दळणं राहणार आहे. आणि आपले पण ओले गहू सोजी जे काही आहे ते पण आता मला तयारी करायची आहे आणि मुलांचं पण आता इकडे आवरावर चालू आहे.
तर इकडे आता मुलांची आवरावर झालेली आहे आणि इकडे ओवी आता निघाली. ती म्हणाली मी हळूहळू जातो, तू ये. आणि इकडे दानिशला थोडा वेळ झाला, त्यामुळे तो इकडे आता फास्ट तयारी करत आहे. आणि सर्वात आधी दानिशचीच होते, नंतर ओवीची होते. आज ओवीने फर्स्ट नंबर मारला. तर आत्ताच इकडे मी गहू निवडून घेतले आणि हे गहू आता सत्तू भाजून घेते. इकडे हे थोडेसे गहू घेतले आहे, होऊन जाते सोजीसाठी. आणि इथे ओले गहू केलेले आहे.
आपल्या ओल्या गव्हाच्या ज्या करंज्या करते पिठाच्या, त्याच्यासाठी पूजेसाठी आणि अजून ते पूजेसाठी पण लागते ओले गव्हाचे कणिक, त्यासाठी. चला तर आधी आता मी सत्तू भाजून घेते. सत्तू म्हटलं तर असा पदार्थ आहे जो म्हणजे आपण नागपंचमीमध्ये करतो आणि वर्षभर त्याची आठवणसुद्धा येत नाही आणि नागपंचमी आली की सत्तूची बरोबर आठवण येते. जुने माणसं जे आहे ते सत्तू भरपूर आवडते त्यांना आणि आपलं आत्ताचे जे नवीन जनरेशन आहे त्यांना तर बिलकुल आवडत नाही. सत्तू म्हणजे काय त्यांना तेवढं कळतही नाही. पण म्हणजे सत्तू म्हटलं तर आम्हाला भिजवून कोणाला जास्ती आवडते, कोणाला शिजवून आवडते. तर त्याचसाठीच आम्ही इकडे गहू भाजून घेतले मी आणि त्या साईडला मी थोडे न आवडणारी भाजी म्हटल्यानंतर शिड्या पोळ्या होत्या, पोळ्या मी थोड्या गरम करून घेतल्या तेल लावून, कारण न आवडणारी भाजी असली कोहळ्याची मला आवडत नाही आणि त्यासाठी मी पोळ्या थोड्याशा भाजून गरम करून घेतल्या तेल लावून. आणि इकडे आता माझे गहू भाजून झाले आणि त्यामध्ये मी कमी कमी गॅसवर सगळे गहू भाजून घेतले, कारण जळायला नको आणि व्यवस्थित भाजल्या पण जाते. इकडे आता मी गॅस थोडी जास्ती करत आहे आणि इकडे डाळ भाजून घेत आहे. सोबतच मी टाकत आहे विलायची आणि जे आपले सुंठ आणि जायफळ आहे तर ते मी मागच्या वर्षीचे होते आणून ठेवलेले आणि छान होते, चांगले होते, तर तेच इकडे मी आता कुटून घेत आहे. सुंठ आणि जायफळ बारीक झाल्यानंतर ते सुद्धा मी आता आपल्या सत्तूमध्ये टाकून घेते. तर इकडे आता माझा सत्तू भाजून झालेला आहे आणि यामध्ये टाकलेला आहे जायफळ, विलायची आणि सुंठ. तर आता हा आपला सत्तू मी इकडे झाकून ठेवते, कारण थोडं कपड्याने झाकून ठेवते, कारण जर ताटाने जर आपण झाकलं तर हे गरम आहे गहू आणि गरम असल्यामुळे गरम पाण्याची वाफ पूर्ण आपल्या गव्हाला लागेल म्हणून. तर आता इकडे मी हे एक साईड ठेवून देते, जेणे की आता 5-6 वाजेपर्यंत गहू थंड होऊन जाईल.
हे वाली?
ते वाली ओपन कर.
ही कितीला आहे?
सेम आहे का?
ही कितीला आहे?
अच्छा, हे वेगळं आहे त्याचं.
750, 10% डिस्काउंट आहे. सेमच आहे.
आणि ही?
हे इकडली.
600. हेच घेऊ, मोठी बॉर्डर पण आहे.
मला हेच आवडली, नाहीतर मग ते एक ही हिच्यापेक्षा ही मग छान वाटते.
नाही वाटत का?
अं?
ही चांगली वाटते.
हे छान पण आहे.
घडी मोठी आहे ना?
घडी मोठी आहे. कोणती घ्यायची? ठीक आहे, फायनल.
अजून काय?
तर तुम्हाला आता कळलंच असेल आम्ही कोणत्या साडी आम्ही पसंत केली, त्या ताईच्या हातात आहे तीच साडी आम्हाला आवडली. आणि ही दुकान आहे चारवी म्हणून आहे, हिंगणा शिवाजी पुतळ्याजवळ थोडं समोर आलं तर एक चारवी म्हणून शॉप आहे. खूप छान साडी आहे आणि खूप छान म्हणजे मिळतात पण साड्या. माझा एक एक्सपिरियन्स आहे आणि जेव्हा पण तुम्ही एकदा तरी नक्की भेट देऊन बघा. जेव्हा तुम्ही भेट द्याल ना तर तुम्हाला साडी नाही घ्यायची राहील ना तरी तुम्ही तिथून कपडे घेऊन यालच. नाही साडी तरी एक कुर्ती तरी नक्की घेऊन याल, खूप छान कपडे मिळतात तिथे. आणि इकडे मी घरी आल्यानंतर आधी खिचडी मांडून घेतली, कारण आपल्याला आता लावायची आहे ते चक्की आणि राव येणार आहेत 7:30 7:45 वाजते त्यांना. तर आता मी आधी चक्की लावून घेते.
तर आता थोडा वेळ झाला, चक्की पण बंद झाली आणि आम्ही जेवण केले आणि जे आपलं सत्तू होते, सोजी होती, तर ते गाळून, ओले गहू ते गाळून आता ठेवलं, कारण उद्या आपल्याला वेळ भेटणार नाही आहे. उद्या नागपंचमी असल्यामुळे सकाळपासून भरपूर कामं राहणार आहे. तरी पण उद्याची माझी सुट्टी पडणार आहे शुक्रवारची, कारण जसं मी सांगितलं सकाळपासून आपले भरपूर कामं आहे. काही कारणास्तव ज्योतीची पण खण के करण्यात आला नाही, तर उद्या खण पण करायचं आहे आणि पूजा पण करायची आहे. ड्रायव्हरांना पण ड्युटीवर जायचं आहे. कसं काय होते आता बघू आता उद्याची उद्या, पण उद्याची भरपूर अशी धावपळ होणारच आहे. उद्या सकाळी पण लवकर उठायचं आहे, त्यामुळे मुलांना पण इकडे झोपून घेतलं. म्हटलं तुम्ही लवकर उठणार नाही म्हणून आधी लवकर झोपा तुम्ही. तर मुलं पण इकडे झोपलेले आहे आणि आपल्याला पण आता निरोप घेण्याचा वेळ आलेला आहे. चला तर याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. व्हिडिओ नवीन असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि याच नोटवर आजचा व्हिडिओ थांबवते. Thanks to for watching my video. Bye.